आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांनी रात्रीपासून बंद पुकारलाय. यामुळे शेकडो ट्रक कांदा समितीमध्येच लिलाव न होता पडू नये. दरम्यान पुकारलेल्या बंदच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आणि कामगारांमधील बैठक संपली आहे. बैठकीनंतर देखील माथाडी कामगार आज दिवसभर काम करणार नसल्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. आजही सोलापुरात कांद्याचे लिलाव होणार नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ हा संप सुरू आहे. काल मध्यरात्रीपासून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील माथाडी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. शेकडो ट्रक कांदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दाखल असताना आज कांद्याचे लिलाव देखील होणार नाहीत. तर दुसरीकडे माथाडी कामगार वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करून आपला संताप व्यक्त करत आहेत. काल मध्यरात्रीपासून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील माथाडी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. शेकडो ट्रक कांदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दाखल असताना आज कांद्याचे लिलाव देखील होणार नाही. तर दुसरीकडे माथाडी कामगार वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करून आपला संताप व्यक्त करत आहेत.